Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर Yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.
सतीश भोईटे, विलास राठोड, अरुण पटेल आणि नीलकंठ तोटगार यांची PSI पदी पदोन्नती झाल्याबद्दल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या श्री सिद्धेश्वर शाखेच्या वतीनं सोमवारी सकाळी खंदक बागेत त्यांचा सत्कार करण्यात आला. जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंह राजपूत, संघाचे कार्यवाह संतोष कुलकर्णी, जिल्हा सहकार्यवाह किरण सुतार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये वरील चौघांचा फेटा बांधून तसेच पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांनी पोलीस खात्याचे आणि त्यांच्या खडतर परिश्रमाचे कौतुक केले.
तर असं करत असताना बरेच अनेक या ठिकाणी त्यांच्यावर प्रसंग येत असतात की त्या प्रसंगाला उत्तर देता देता आपल्या परिवाराकडे त्यांचं दुर्लक्ष होतं आणि ही सगळी चाकोरी सांभाळत आपल्या खात्यामध्ये राहून एक प्रगती करणं आणि प्रमोशन मिळवणं ही खूप अभिमानास्पद बाब आहे. त्यामुळं मी या तिघांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो.
यावेळी राजेश देशमुख, रवी तंबाके, शिवाजी सुरवसे, संजय रघोजी, शंकर खंडागळे, सुधीर गावडे, आप्पासाहेब हुमनाबादकर, बसवराज निंगदळी, संजय कुमार बागलकोटी, सुनील रिक्के, ॲडव्होकेट नितीन स्वामी, विष्णू भोसले, डॉक्टर प्रशांत राठी, चंद्रकांत भूमकर, अंबादास बिचकुंदे, मुरलीधर शिंदे, शिवराज माशाळकर, विकास सूर्यवंशी, सुरेश ईराबत्ती, प्रेम जाजू, राजकुमार काकडे, संजय मोनाळे, महेश दायमा, मुन्ना ओझा, अमोल रंगरेज, शाखा कार्यवाह राहुल शिंदे यांच्यासह मॉर्निंग ग्रुपचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.